नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मसेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 23 ऑगस्ट 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले जवळपास 9:30 आणि 9:30 ते 10 आपण आज ट्रॅक्टरचा व्हिडिओ हा लेट टाकतो. मित्रांनो, काय ट्रॅक्टरमधील कांदा बाजारभाव तुम्हाला सरासरी बघायला मिळणार आहे. ट्रॅक्टरमधील कांदा बाजारभाव किती बदल पडतो आणि पिकअपच्या कांदा बाजारभावात किती बदल पडतो. मित्रांनो, गावठी मालाचे काय बाजारभाव आहे आणि आपल्या इकडचे सरासरी कांद्याचे काय बाजारभाव आहे ते सगळे तुम्हाला बघायला मिळणार आहे. सरासरी टोटल लोएस्ट सगळे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टरच्या पूर्ण शेडचा आपण निलाव घेतला पहिल्या नागापासून तर शेवटच्या नागापर्यंत. तर चला व्हिडिओला सुरुवात करतोय आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. मीडियम क्वालिटीपासून तर तुम्हाला टॉप क्वालिटी शेवटी पण 5 ते 6 मिनिटानंतर तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सरासरी कांदा बाजारावर ट्रॅक्टरमधील गावठी मालाचे जे आपल्या इकडचे माल सरासरी काय बाजारभाव चालले आणि हायेस्ट काय ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण डायरेक्ट दुसऱ्या तिसऱ्या शेडचे मित्रांनो, दुसऱ्या शेडमधील काय बाजारभाव आहे याचा बाजारभाव जाणून घेणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ स्किप न करता बघा. मीडियम क्वालिटीपासून तर हायेस्ट क्वालिटीपर्यंत तुम्हाला बाजारभाव गावठी मालाचे बघायला मिळते. किती गेले? 1400. कुठला कांदा?
1452 आंतरवेली.
1452 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? कसं काय कांदा परिस्थिती कसं काय अजून? खराब होऊ राहिले कांदे. ठीक आहे, चालेल. ओके. आंतरवेली 15 किती? 1500 पूर्ण. ठीक आहे. कुठला कांदा आहे? बेंदीपाडाचा कांदा आहे मित्रांनो, गावठी कांदा आहे. 1500 रुपये, 1500. बेंदीपाडा. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसाद. बर, किती गेले माऊली?
हे गेले 1405 रुपये.
1405 रुपये, 1405. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठले दादा कांदे?
नारंगावचा.
ठीक आहे. याच्या आधी आणलेले कांदे?
हो.
काय भाव जायच्या आधी?
1600 रुपये गेलता.
कधी?
4 दिवस झाले.
बर, आज 1500 गेला. शिवा भाऊ निरुडगे काय भाव गेला?
1470.
1470 रुपये, 1470 रुपये गेला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. काय परिस्थिती दादा कांद्यांची सध्या?
काय खराब हो राहिले कांदे आता.
भाव तर काही वाढा ना.
भाव तर काय वाढून.
काय वाटतं, वाढतील का नाही भाव येत्या काळात पुढे?
कोमात जातील.
कोमात जातील, पण शेतकरी कोमात जातील, कांदा
शेतकरी कोमात जाणार आहे. कांदा काच कोमात जातो, शेतकऱ्याला कोमात गेले का आता.
हा ना? ठीक आहे. अशी परिस्थिती मित्रांनो सध्याची कांद्याची. माऊली किती गेले? कोणाचं आहे? How many rates? 1351, 1350 रुपये. गावठी माल आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1350 रुपये. कोणता हा? हो दादा, तो आहे का? हा किती गेला?
1651.
1651. बर, कुठला आहे दादा कांदा?
काठरे
बर, 1651 रुपये. मागच्या वेळेस किती गेला होता?
2000 रुपये गेला होता 16 तारखेला.
किती तारखेला? आणि आज किती तारीख?
आज 1600 रुपये गेला आज.
बर, 8 दिवसात 400 रुपये कमी झाले.
8 दिवसात कमी झाला. हा, 400 रुपये कमी झाला.
ठीक आहे. हा कोणाचा आहे दादा? किती गेला?
1600 पूर्ण 1600 रुपये हा झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, तिकडचाच कांदा आहे, गावठी कांदा आहे. काठरे दिगर, तालुका कळवण तालुका. बियाणं कोणतं दादा? बर, किती गेला माऊली? 1700 रुपये पावती मित्रांनो आजची, 1700 रुपये, 23 तारीख आहे. कांदा क्वालिटी चांगली, साईज चांगली, कांद्याला कलर चांगला आहे, गावठी माल आहे, काठरे दिगर. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती. कसं काय कांदे अजून कसं काय तिकडे?
मस्त आहे.
अजून चांगले. या ट्रॅक्टर मागे किती खराब निघाल तर?
2 कॅरेट.
2 कॅरेट खराब निघाल. बर, किती गेला माऊल्या? आपला नाही. किती गेला दादा?
1450.
14.5. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये, थोडासा मीडियम मोठा मिक्स आहे. 14.5. कुठले आहे भाऊ कांदे? तालुका कळवण. माऊली काय भाव गेले? 1371, जवळपास 3.75 रुपये. कुठले कांदा आहे? पाचोरे. ठीक आहे, 1371 रुपये. 1040 रुपये गोल्टी मित्रांनो, 1040 रुपीज मीडियम साईज मध्ये. माळीवाडा, तालुका सटाणा. काका किती गेली गोल्टी? 1190. कुठली गोल्टी आहे? माळीवाड्याची गोल्टी आहे, 1190 रुपये, 1200ला 10 रुपये कमी. बर, काय भाव गेला? 1775 रुपये. कुठले दादा कांदे?
माळीवाडी.
ठीक आहे, 1775 रुपये, 1775. बियाणं कोणतं आहे? प्रसाद. 1457. ठीक आहे, 1457 रुपये, 1457 रुपीज, 14.5 रुपये जवळपास. कुठले दादा? मुल्हेर. बर, कुठं बघू मित्रांनो, कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्येची. काय भाव गेले हो दादा? 1430 रुपये. कुठले कांदे? बोपेगाव. 1430 रुपये मीडियम साईज.
1300 रुपये.
1300. कुठला आहे कांदा?
बोपेगाव.
बोपेगाव. बर, किती गेले हो दादा? 1880, 1900ला 20 रुपये कमी. कांदा कलर क्वालिटी आहे, साईज बघू शकता, 55-60 प्लस साईज आहे सगळे कांद्याची. ट्रॅक्टर मधला 1880 रुपये आजची पावती, आजची तारीख. कुठला आहे कांदा? मागी तुंगी. बियाणं कोणतं आहे आपलं?
Golden pink.
Golden पिंकचं बियाणं. ठीक आहे, 1880 रुपये.
कौन सा चैनल है भाई अपना?
फार्मासेट. फार्मासेट. 1616 रुपये.
हम लाइव देखते हैं वैसे.
कुठले दादा कांदे कुठले? शौर्याचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता, 1616 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता ट्रॅक्टर मधला. शौर्य कुठं आलं दादा?
सालेर मुल्हेर.
साल्हेर मुल्हेर. बर.
1596.
1596. कुठला आहे कांदा?
माळेवाडा.
माळीवाडाचा कांदा आहे मित्रांनो, 1600ला 4 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. माळीवाडा, तालुका कोणता आपला?
सटाणा.
सटाणा.
1530 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. 1530 रुपये, 1530. माळीवाड्याचेच आहे. बियाणं कोणतं आहे आपलं? आप्पा, लय पुण्याचं काम करता तुम्ही, पाणी द्या सगळ्यांना.
1511.
1511. कुठला आहे कांदा? करंजखेडचा कांदा आहे मित्रांनो. 1511 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये. ठीक. किती गेला माऊली?
1400 रुपये गेलो राव.
1400च गेल.
1600 रुपये गेलो ना, 1400 रुपये गेला.
बस, याच्यावरती नाही जाऊ राहिले.
काहीच नाही ना, जाऊच नाही राहिलं. आज ते मार्केट पूर्ण डाऊन झालेलं आहे.
आणि कुठले कांदे आपले?
करंजखेड.
करंजखेडचे कांदे. 1600 रुपये.
अहो, आज माल 1600 रुपये गेला होता सोमवारी.
सोमवारी गेला होता.
आणि आज आहे 1400 रुपयाची रेंज.
200 रुपये डाऊन झालं. किती कांदा शिल्लक आहे अजून आपल्याकडे?
200 डाऊन झाले. आहे 15 ट्रॅक्टर
अजून कस काय कांदा परिस्थिती कस काय चाळीमध्ये?
कांदा एकच नंबर आहे, एक सुद्धा खराब नाही. अर्धी कॅरेट खराब झाले.
अजून खराब नाही. बर, भावाची परिस्थिती काय वाटते, वाढतील का नाही भाव?
वाढल्या पाहिजे मनाजोग, पण मग आता काय मनाजोग नाही वाढू राहिले, मग आता काय सांगायचं आता.
बरं बरं, अवघड परिस्थिती.
2000 रुपये तरी झाले पाहिजे बुवा सरासरी पाहिजे होते मग परवडले पाहिजे मग, दुसरं नाही काय.
सरासरी जायला पाहिजे, तेव्हा काहीतरी सर्व शेतकऱ्यांना परवडते. ठीक. एवढा दिवस ठेवून काहीतरी उपयोग झाला पाहिजे.
काहीच नाही, उपयोगच नाही झाला एवढे दिवस ठेवून.
आधी विकले असते तर तुमचे कांदे चांगले गेले.
ते जास्त 18-19 विकलं असते तेव्हा मग.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल.
माल एक नंबर आहे, काहीच खराब नाही.
बर, काय भाव गेले दादा?
1471.
1471. कुठला आहे कांदा? करंजखेडचा कांदा आहे हा पण 1471 रुपये गेला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 1471 रुपये. बियाणं कोणतं भाऊ?
परसाद.
प्रसाद. हा किती गेला?
16 11.
16 1611. कुठले दादा कांदे कुठले?
बागवार.
बरं, धागवारीचे कांदे मित्रांनो, 1611 रुपये, 1611. ठीक.
1000 रुपये, 1000 रुपये.
गोल्टी मित्रांनो 1000 रुपये गेली. गोल्टीचे थोडे बाजारभाव रिवर्स झाले गेल्या 2 दिवसात.
सुकापूर.
ठीक आहे. ही गोल्टी जवळपास 1200-1300 रुपयेपर्यंत जायची, ही गोल्टी 1000 रुपये जाऊ राहिली आज. बर, किती गेली दादा ही गोल्टी? 1102 रुपये. मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये गोल्टी ही 1102 रुपये गेली. कलर चांगला आहे गोल्टीला, मीडियम साईज मध्ये बारीक गोल्टी. सुकापूर का? बर. हा 1530.
1530.
कुठला आहे कांदा? मेहंदीपाडाचा कांदा आहे मित्रांनो, 1530 रुपये. मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे, गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता, मेहंदीपाडा. किती गेले माऊली?
1480.
1480 रुपये. मीडियम साईज मध्ये 1480, 1500ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1480 रुपये. गाव बेंदीपाडा. हरण टेकडी किती गेले?
1425.
1425 रुपये. मीडियम साईज 1425. कांदा क्वालिटी बघू शकता, गरबा कलर मध्ये 1425 रुपये. हा किती गेला? 1471, 4.75 जवळपास. कुठले दादा? बर, 1471 रुपये. 1300 ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, 1300 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले?
1080. 1080 गेला. बर, किती गेला हो दादा?
1651.
1651 रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, 1651 रुपये, 1650 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये, मीडियम साईजमध्ये. कुठले? करंजखेड. बियाणं कोणतं आपले?
बेला.
बेला. किती गेला? 1580. कुठला आहे कांदा? वलखेड. बर, 1595 रुपये, 1600ला 5 रुपये कमी गेला. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर मध्ये कांदा आहे, मीडियम साईजमध्ये. खडक माळेगाव. 1300. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, 1300 रुपये, 1300. गेलो 1515 रुपये. गावठी माल आहे मित्रांनो हा, पूर्ण क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये एकदम चोपडा कांदा आहे, 1515 रुपये. कुठले कांदे? वारे. किती गेला हो माऊली?
1800.
1802 रुपये. आजची तारीख, पावती, 1802 रुपये. कुठले?
वारे.
वाऱ्याचे कांदे मित्रांनो, 1802 रुपये, 1802, 1802 rupees. Super quality, top quality. बियाणं कोणते?
घरगुती.
घरगुती. चॅनल पाहतो तू. 1651 रुपये. कुठले दादा कांदे आपले? तिरळचे कांदे आहे, 1651 रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, 1650 रुपये. आपल्या चॅनलला पाय फार्म सेटला करण निकाडे पाहतो ना. बर, 1499 रुपये, 1500 रुपये. कुठले दादा? तिरळचेच कांदे आहे, 1499 रुपये. बर, ॲव्हरेज क्वालिटी. 1640 रुपये. मीडियम साईजमध्ये मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला. सुकापूरचा कांदा आहे, गावठी माल आहे, 1640 रुपये. बियाणं कोणते?
घरगुती आहे.
घरगुती. किती कांदा आहे अजून?
आणखीन 2-3 टॅक.
बर.
17 15.
1535 रुपये.
सुपर माल.
सुपर माल आहे मित्रांनो, 1535.
1900 रुपये गेला हात माल.
कधी?
आता मागच्या मागच्या शनिवारी.
हा का?
मग.
1900 गेला, आज 1535 रुपये. हाच कांदा होता का?
मग हाच ना.
बर, कुठले आपण?
वनर.
वनाऱ्याचे कांदे आहे. बरं, ठीक. कसं काय कांदा चाळीमध्ये, कसं काय परिस्थिती?
खराबच हो राहिले आता काय.
खराब होऊ राहील. बरं, मार्केट वाढायला पाहिजे, मार्केट वाढ. किती गेला दादा?
1851.
1851 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो पूर्ण, 1851 रुपये. कुठले दादा? सारोळ्याचा कांदा आहे, 1851 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये गोळा माल आहे पूर्ण, 65-70 प्लस साईज आहे सगळे कांद्याचे. कांदा क्वालिटी बघू शकता. ठीक. बियाणं कोणतं वापरली?
अंबर 5.
ओके. किती गेला माऊली? 1602 रुपये. कुठले कांदे? सारोळे खुर्दचे कांदे आहे, 1602 रुपये. बियाणं कोणतं आहे काका आपलं?
ते अमरचं आहे.
अंबर. बर, ठीक. 1602 रुपये, मीडियम साईज. 1155 रुपये गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. 1155 रुपये, 1155. कुठले काका?
मी नांदी.
तालुका?
सटाणा.
सटाणा. ठीक आहे. कांदा संपला काय अजून आहे का? कसं काय कांदा परिस्थिती अजून?
परिस्थिती थोडी वाईटच आहे.
खराब व्हायला लागली कांदा. ठीक आहे. कांदा भाव परवडतंय का तुम्हाला आता या भाव?
परवडत तर नाही, पण नाईलाज आहे ना.
विकावं तर लागणारच.
विकावं तर लागणारच आहे.
बरोबर, ठीक आहे, चालेल, चला. बोली.
1280 रुपये. कुठले कांदे?
चौगाव.
बर, कुठं आलं चौगाव?
सटाणा.
सटाणा. 1500 पूर्ण. बरं, 1500 रुपये हा गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. 1500. माळीवाडा. काय भाव गेले हो? 1817. मीडियम साईज सुपर क्वालिटी मित्रांनो, गावठी माल आहे. 1817 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. अर्जुन सागर दाखवा पाहू. 1817 रुपये, 1817. बर, बियाणं कोणते भाऊ हे?
प्रसाद.
मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे हा. कांद्याची क्वालिटी बघू शकता. 1900, 19 किती झाला? 1912 रुपये. आतापर्यंतचा टॉप आहे 1912. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, अर्जुन सागरचा कांदा आहे. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपण ट्रॅक्टरमधील कांदा बाजाराव बघितले. सरासरी कांदा बाजाराव मित्रांनो, सुपर क्वालिटीचे कांदा आहे. मीडियम साईजमध्ये गावठी कांदे जाऊ राहिले जवळपास ते 17-18 प्लस सुपर क्वालिटी 1912 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजार मित्रांनो चालू आहे. 14पासून तर 15 रुपयेपर्यंत, म्हणजे 14च्या पुढं आणि 15पर्यंत सरासरी चालू आहे. अशा प्रकारचे कांदा बाजाराव बघायला मिळाले मित्रांनो. गोल्टीच्या बाजारावर थोडीशी आपल्याला घट बघायला मिळाली. मागच्या गेल्या आठवड्यात गोल्टीला जवळपास 11-12 रुपयाची गोल्टी जात होती. ती गोल्टी 1000 ते 1100 रुपयेपर्यंत जाऊ राहिली. 12-13 रुपयेपर्यंत गोल्टी जात होती आणि गोल्टा क्वालिटी सुपर 13-14 रुपये जात होते, ते आज 12-13 रुपये जाऊ राहिले. तुमच्याकडं कांदा बाजारभाव सरासरी काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर अजून पण फॉलो नसेल केलं मित्रांनो, तर चॅनलला फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या दररोजच्या अपडेट कांदा आणि टोमॅटोच्या बघायला मिळतील. धन्यवाद.